देशमुख.
नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थित होणार प्रवेश. येत्या 20 फेब्रुवारीपासून पुण्यात ओला उबरची सेवा बंद राहणार. भंडारा, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यासह नागपूर जिल्ह्याच्या तालुक्यातही गारपीटचा तडाखा, तर शहरातही वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. प्रदेशाध्यक्ष यांनी सगळ्यांचं ऐकून पुढे जायचं असतं, नाना पटोले यांचं नाव न घेता अशोक चव्हाण यांची टीका. 20 फेब्रुवारीला राज्यात विशेष अधिवेशन. सगळे सोयरे तरतुदीच्या अनुषंगाने मराठा आरक्षणासाठी नवीन कायदा तयार होण्याची शक्यता. राष्ट्रवादीचा राज्यसभेचा उमेदवार आज ठरणार, राष्ट्रवादीच्या सूत्रांची माहिती. भारतीय मूल्य आधारित शिक्षण काळाची गरज, स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंती कार्यक्रमात मोदींचं प्रतिपादन. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे उपनेते धर्मवीर माननीय sunilbhaubagul यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी तालुका प्रमुख, दिंडोरी.
भाजपच्या गाव चलो अभियानास सुरुवात. दिंडोरी भाजप शहराध्यक्षांचा पदाधिकाऱ्यांसह मडकीजांब येथे मुक्काम. भारतीय जनता पार्टीचे गाव चलो अभियान सुरू असून या उपक्रमाअंतर्गत भारतीय जनता पार्टीचे दिंडोरी शहर अध्यक्ष नितीन गांगुर्डे व दिंडोरी तालुका चिटणीस संजय बोडके व इतर भाजप पदाधिकारी इंदोरे मडकीजांब गावी मुक्कामी दाखल झाले. त्यांनी गावात मुक्काम करत मोदी सरकारचा कार्यप्रसार केला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी इंदोरे मडकीजांब येथे जनसंपर्क अभियान राबवले. इंदोरे येथील माजी सरपंच धनराज कोरडे, तालुका उपाध्यक्ष प्रभाकर वडजे, बूथ प्रमुख सागर दिघे यांनी संजय बोडके, भैयाराम तिवारी यांच्यासह भाजप पदाधिकारी यांचे स्वागत केले. यावेळी नितीन गांगुर्डे आदी मोदी सरकारच्या सामाजिक न्याय, कृषी कल्याण योजना, सशक्त शेतकरी योजना, आरोग्य योजना, महिला विकासाच्या योजना यांच्यासह आदी योजनांची माहिती दिली. भैयाराम तिवारी व संजय बोडके, प्रभाकर वडजे यांनी जनतेशी संवाद साधला.
मी नितीन गांगुर्डे, दिंडोरी शहर प्रमुख आणि सहसंयोजक गाव चलो अभियान, दिंडोरी तालुका, दिंडोरी शहर. आज या ठिकाणी आपल्या इंदोरे गावामध्ये गाव चलो अभियान ही संपन्न होत आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, जिल्हाध्यक्ष बच्चाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली गाव चलो अभियान हे राबवलं जात आहे. या अभियानांतर्गत पंतप्रधानजी मोदी साहेब यांनी ज्या काही योजना गोरगरीब जनतेसाठी राबवल्या आहेत, त्या सर्व जनतेच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि याच्याही पुढे अधिकाधिक त्या प्रभावीपणे राबवल्या जाव्यात म्हणून गाव चलो अभियान हे आपण संपन्न करत आहोत. आपल्याकडे समृद्ध शेतकरी आणि सशक्त भारत एक मोठी संकल्पना मोदी सरकारची आहे आणि आपण बघत असाल की आपल्या सर्वांच्या खात्यावरती 2000 रुपये आपल्या जमा होत असतात. त्याचप्रमाणे महिलांसुद्धा सबलीकरणासाठी योजना आहे. आपले काही युवक विद्यार्थी आहेत.
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे उपनेते धर्मवीर माननीय sunilbhaubagul यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी तालुका प्रमुख, दिंडोरी.
त्यांच्यासाठी सुद्धा योजना आहेत. त्याचबरोबर जे काही नवीन उद्योजक आहेत, नवीन युवक आहेत, त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी स्टार्टअप सारखी योजना आहे. अशा सर्व योजनांचा अनेक विद्यार्थ्यांना, अनेक युवकांना लाभ झालेला आहे, महिलांना सुद्धा लाभ झालेला आहे. तरी सर्वांनी यापुढील काळामध्ये योजनांचा लाभ घ्यावा आणि हे गाव चलो अभियान यशस्वी करावे. मी सर्वांना विनंती करतो की आपण पुस्तक समोर नाही धरायचं नाही, चला चालत राहतो आता, चला. त्यांना माहिती देतो आम्ही. हे घ्या.
हाय.
नाही का? मग काय मिळालं तुम्हाला? लस तर मिळाली का पण?
येस मराठीसाठी अशोक निकम, दिंडोरी.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते शिवसेनेचे नेते माननीय sunilbagul यांचा उद्या वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे हे सायंकाळी 7 वाजता NASHIK मध्ये उपस्थित राहणार असून sunilbagul यांचा अभिष्टचिंतन सोहळा आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या कार्यक्रमाची मोठी जाहीर तयारी NASHIK शहरात करण्यात आली असून sunilbagul यांचे चिरंजीव शंभू यांचाही वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त एक प्रकारे शिवसेनेचे शक्तीप्रदर्शन NASHIK आत होणार आहे.
यशवंतरथ पाटील एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालयाचे परस्पर हस्तांतरण व शिक्षकांची बदली. devthan तालुका दिंडोरी येथील यशवंतरथ पाटील एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालयाचे परस्पर हस्तांतरण करण्यात आले असून तेथील शिक्षकांचीही बदली करण्यात आलेली आहे. याबाबत सदर ग्रामस्थ व शिक्षक वर्गाला कुठलीही पूर्वसूचना न देता हा प्रकार करण्यात आलेला आहे, असे येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. एवढंच नव्हे तर संपूर्ण ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना आहे. तसेच श्री खैरनार सर व वाघ सर यांच्या कोऱ्या स्टॅम्पवर सह्या घेऊन त्यांना कल्पना न देता त्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या असून या शिक्षकांचा आर्थिक व मानसिक छळ चालू असल्याची बाब समोर आली आहे. सुरुवातीला या शाळेला ग्रँट नसताना देखील या शिक्षकांनी अथक परिश्रम घेऊन उत्तम गुणवत्तायुक्त विद्यार्थ्यांना शिक्षण पुरविले आहे. या काळात शिक्षकांना अल्प मानधन मिळत होते. अशा परिस्थितीत शिक्षकांनी गुणवत्ता कायम राखत शाळेला ग्रँट मिळवून दिली. शाळेभोवतीचा परिसर सुधारला. हे सर्व केले असताना अचानक महात्मा गांधी विद्यालयाचे परस्पर हस्तांतरण केले गेले. यामुळे गावकरी आणि समस्त विद्यार्थ्यांमध्ये संताप व्यक्त केला आहे. या संबंधित संपूर्ण आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला असता तेथील ग्रामस्थ असे म्हटले आहे की,
सरपंच केशव नवले. माझ्या काळामध्ये ही संस्थेला जागा मी दिलेली होती. सरपंच आमचे जयराम भाऊ महाले यांच्या रूपाने ही जागा दिलेली होती. पण त्या टायमाला यशवंत पाटील एज्युकेशन या संस्थेला जागा दिल्यामुळं त्याचे कार्यरत मला वाटतं नरेश पाटील यांना, परंतु तुम्हाला ही जागा दुसऱ्याला जायचा अधिकार कोणता?
तर मला ही सुद्धा सविस्तर अशी बातमी दिली
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे उपनेते धर्मवीर माननीय sunilbhaubagul यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी तालुका प्रमुख, दिंडोरी.
पाहिजे किंवा मला माहिती पडायला पाहिजे. परंतु तुम्हाला जर ज्या टायमिंगला आम्ही सगळ्या गोष्टी त्या टायमाला आम्ही सगळी सहानुभूती दिली, शिक्षकांना काय होतं काय नव्हतं, पण ज्या शिक्षकांनी ही संस्था फार मोठी उभी केली त्या टायमाला त्यांना कुठला पगार पाणी काही नसं, नॉन ग्रँटेड शाळा होती. त्या टायमाला सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळे त्यांच्या बिचाऱ्यांनी खूप मोठं कष्ट आहे. आता ग्रँटेड झाली, आता सगळ्या गोष्टी तुमच्याकडं, आता सगळ्या गोष्टी आल्या आणि तुम्हाला आम्हाला न विचारता तुम्ही परस्पर लोकांना तुम्ही संस्था ताब्यात देता, ही कुठली पद्धत आहे? तर हे त्या खैरनार सरांची कुठल्याही पद्धतीने बदली होता कामा नये. तोपर्यंत आमच्या सर जिथं रुजू होत नाही तोपर्यंत या शाळेला तसा जसा आहे टाळा तसाच राहील. बरोबर.
तर जवळपास मला वाटतं 2000 पासनं इथं शाळेवर कार्यरत आहे. तर त्या शिक्षकांनी 10-12 वर्षे बिगर पगारी काम केलं, एक रुपया नसताना सुद्धा काम करून त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, जे शिकवलं, त्याच्यामुळं कोण शाळेचं अध्यक्ष झालं, कोण सरपंच झालं, कोण कुठं नोकरी लागलं, त्यांनी काही नाही केलं आणि त्यांची बदली रद्द झालीच पाहिजे असं गावच्या ग्रामस्थांचं किंवा इतर दोन्ही गावच्या ग्रामस्थांचं, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील सगळ्यांचं म्हणणं ठाम आहे. आणि जोपर्यंत त्यांचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही शाळा खोलणार नाही आणि शाळेचं कुलूप खोलू शकत नाही.
शाळेत खैरनार सर नसले तर आम्ही शाळेत येणार नाही. खैरनार सर असले तरच येऊ आम्ही शाळेमध्ये. या गावामध्ये कोणी पण खैरनार सरांना बदली करून देणार नाही, ही आमची अनुमती आहे. बरोबर का नाही पोरावं? खैरनार सर असले तर नीट शिकवतात. खैरनार सर 10 वर्ष बिनपगारी शिकवत होते, पण खैरनार सरांनी जिद्द सोडली नाही. या शाळेमध्ये खैरनार सर खूप चांगले शिकवतात.
खैरनार सरांनी या शाळेसाठी खूप काही केलेलं आहे. त्यांना या
अध्यक्ष असून मला पण या शाळेचे शिक्षक बदली केले हे माहिती नाही किंवा ही शाळा दुसऱ्याच्या ताब्यात दिली हे पण माहिती नाही. जेव्हा मला दुसऱ्याकडून फोन आलं तेव्हा माहीत पडल्यावर मी याची माहिती घेतली किंवा चौकशी केली.
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे उपनेते धर्मवीर माननीय sunilbhaubagul यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी तालुका प्रमुख, दिंडोरी.
त्यावेळेस मी लोकांना जागृत केले दोन्ही गावच्या आणि दोन्ही गावच्या लोकांना सांगून का आपल्या शाळेचे शिक्षक खैरनार सर हे इंग्लिशला असून जर या शाळेचे इंग्लिशचे सर जर गेले तर या शाळेचं नुकसान होईल असं मी लोकांना जागृत करून त्याची माहिती दिली आणि मग दोन्ही गावचे ग्रामस्थ व गावकरी गोळा करून शाळेला कुलूप लावले.
येस मराठीसाठी तालुका प्रतिनिधी devthan. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ५१५० इलेक्ट्रॉनिक बस योजनांचं लोकार्पण ठाणे येथील माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते म्हणाले की,
स्पर्धात्मक युगामध्ये आपण सगळेजण पुढे जातोय आणि तंत्रज्ञान वाढतंय आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल ही काळाची गरज आहे. कारण आता पर्यावरण देखील आपल्याला त्याचाही समतोल राखायचा आहे. आता आपल्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल पण आहे, CNG पण आहे आणि डिझेल पण आहे आणि LNGचा आपण तो करार केला मध्ये तो 5000 बसेसचा आपण LNG, diesel to LNG, म्हणजे आता हळूहळू हे प्रदूषण कमी होत जाईल आणि आपल्या वाहन चालक, कंडक्टर यांना देखील सोयीचं हे सगळं नक्की होईल. कारण आपण पाहतो ST ही किती जुनी आहे, किती वर्षापासून सेवा देते आहे. खरं म्हणजे ST ही आपली महाराष्ट्राची लाईफलाईन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण गाव तिथं रस्ता आणि गाव तिथे ST. आता गावाला पूर्वी आम्ही जायचो, मी गावाला जायचो, महाबळेश्वरमधून गावी तापोळ्याला STने जायचो आणि मग मुक्कामाला एक गाडी थांबलेली असायची, पाहायचो मी, बाबा ही गाडी इथेच राहणार आता. आणि ST driver, conductor, कर्मचारी आणि गावकरी यांचं देखील अतिशय ऋणानुबंध आपण
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे उपनेते धर्मवीर माननीय sunilbhaubagul यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी तालुका प्रमुख, दिंडोरी.
पाहिले, जिव्हाळ्याचं नातं पाहिलं. ST म्हणजे आपल्या परिवारातलेच एक काहीतरी एक घटक आहे अशी भावना लोकांमध्ये देखील निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ग्रामीण भागाचा आज जो विकास झाला त्यात खरं म्हणजे STचं देखील मोठं योगदान आहे. कारण ST जाण्यासाठी पण आपल्याला रस्ता पाहिजे आणि मग मागणी व्हायची, रस्ता नसायचा, त्यामुळे शासनाच्या वतीने रस्ते देखील करण्याचं काम आपण त्या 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 काळामध्ये झालेलं आहे. अरे ते आमदारांनी येऊ तिकडे. STला आपण प्रेमाने लालपरी म्हणतो आणि सर्वसामान्यांच्या व विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांच्या आयुष्यात ST म्हणजे खरी लालपरीच आहे आणि हे कुणालाही नाकारता येणार नाही.
कारण जिथं कुठलंही वाहन जात नाही तिथं ST मात्र पोचते, हा इतिहास आहे. आणि म्हणून आपल्या ST महामंडळाच्या अधिकारी, कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर यांचं देखील मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की कधी न थकता, न चुकता आणि त्या ठिकाणी अविश्रांतपणे या ठिकाणी काम करणारा हा ST कर्मचारी आहे. पण आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे पंख आपल्याला लाभले आहेत, त्यामुळे हीच ST कात टाकून नव्या युगामध्ये जोमाने वाटचाल करते आहे. आज बघितले आपण ST इथे त्याचं उद्घाटन केलं, तिकडे दोन आहे समोर, आणि
आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे उपनेते धर्मवीर माननीय sunilbhaubagul यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील जाधव, माजी तालुका प्रमुख, दिंडोरी.
एअर कंडिशन आहे गाडी, वातानुकूलित गाडी आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकल आहे. धूर बीर काय येत नाही, येतो धूर गायब, त्यामुळे प्रदूषण गायब, प्रदूषण कमी होणार, पर्यावरणाचा समतोल राखला जाणार. आणि म्हणून आज आपण ई बस सेवेचं लोकार्पण केलेलं आहे. आजपासून बोरिवली ठाणे NASHIK मार्गावर या STची ई बस ही जी सेवा आहे ती धावणार आहे. टप्प्याटप्प्याने राज्यभरामध्ये आपण या सेवा देण्याचा निर्धार केलेला आहे, कारण AC सेवा, इलेक्ट्रिक व्हेकल सेवा, केंद्र सरकारचं पण धोरण तेच आहे की केंद्र सरकार जे आपल्याला देतं ना वाहनं, आता काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक कॉर्पोरेशन हा आपल्याला केंद्र सरकार देखील इलेक्ट्रिक वाहनांना महापालिकांना पैसे देणार आहे, गाड्या देणार आहे काय, त्यामुळे त्यांचंही मदत आपल्याला नक्की होती आहे. आणि ही AC असली तरी सुद्धा ही माफक दरामध्ये एन्व्हायरमेंट फ्रेंडली सेवा आहे. पराग जैन एकदा बोलले माझ्याशी, एकदा 5000 गाड्या आपण कर घेत असताना गावखेड्यामध्ये जाणाऱ्या एसट्या आपण विदाऊट AC करू, बरोबर ना? आपली चर्चा झाली मीटिंगमध्ये, पण मी काय म्हणालो, मी बोललो शहरी भागातल्या लोकांनी एसीत फिरायचं आणि गावातल्या भागाने लोकांनी काय बिगर एसीत फिरायचं, सगळ्या सेवा एसी मध्ये देऊन टाका. शेवटी आपलं सर्वसामान्यांच्या साठी असलेलं सरकार आहे आणि म्हणून चांगल्या सुविधा आपल्या सर्वसामान्य लोकांना मिळाल्या पाहिजे.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.